सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा आहे. अन्नपूर्णा कृषी सेवा केंद्र, अन्नपूर्णा टेक सोर्स alliance with गो सोर्स या सर्व टीमकडून तुम्हाला सर्वांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करू इच्छिते. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, शेतकऱ्यांचे आशीर्वादाने आम्ही गेल्या दोन हजार तीनमध्ये कृषी सेवा केंद्र चालू केलेले आहे आणि त्या अनुषंगाने सावंतवाडी आणि कणकवली इथे आमचं ब्रँच आहे आणि कण पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचं आमच्याकडे डिस्ट्रीब्युटरशिप आहे. हे मला अभिमानाचे आणि गर्वाचा विषय आहे. तेवढं मला शेतकऱ्यांची सेवा करायला मिळते, हे मला आनंदाची गोष्ट आहे. आणि अन्नपूर्णा टेक सोर्स हे आम्ही गेल्या मार्चमध्ये गो सोर्स विथ बरोबर अलायन्स करून हे आम्ही चालू केले. चाळीस स्टाफ प्लस सपोर्टिंग स्टाफ पाच असं गेल्या मार्च चोवीसला सुरू केलं. आणि गोसोर्सचे सी ओ आहे संतोष कानसे यांचे दोन हजार सतरामध्ये मुंबईमध्ये गोसोर्स कंपनी चालू झालेले आहे. आणि कृषीचं माध्यमातून आमचा व्यवसाय बघता ग्रामीण भागामध्ये काहीतरी करावं असं त्यांच्या इच्छेला आपण दोघांनी मिळून
नाही तर बंद करू नका त्याला पाच मिनिट.
गेल्या वर्षी आम्ही हे चालू केलं. आणि ग्रामीण भागातले आमचं लाडके शेतकऱ्यांची मुलं आहेत, गोवा, मुंबई, पुणा इकडे जातात आणि त्यांचं घरातले म्हातारे आजी असू दे, आई बाबा असू दे आणि आमचं लाडके मातीवर प्रेम करणारी आमच्या युवा पिढी आहे ते बाहेर जातात.
ते लावू नका म्हणून.
ह्यासाठी आम्ही टेकसोर्स माध्यमातून गेल्या वर्षी आम्ही हे मा टेकसोर्स प्लस गो सोर्स असं आम्ही एक I T company चालू केली. आणि आम्हाला दररोज इंटरव्ह्यूचं इतके मुलांचे इंटरव्ह्यू येतात, त्याच्यामुळे आम्ही अजून हे वाढवायचं एक इच्छा दाखवून आज उद्या आमचं इनॉग्रेशन आहे. साठ ऑनबोर्डिंग आणि प्लस सपोर्टिव्ह स्टाफ पाच, म्हणजे सेक्युरिटी, कॅन्टीन असं वगैरे म्हणून पासष्ट जणांचे रोजगार. उद्या आदरणीय आमचं ऑनरेबल कॅबिनेट मिनिस्टर नितेशजी राणे आणि आमदार कुडाळ मतदारसंघाचे आमदार निलेश राणे, सावंतवाडी मतदारसंघाचे सर्वांचे लाडके दीपकभाई केसरकर आणि महत्त्वाचं म्हणजे यू एस एमधून येणारे डेरिक, डेव्हिड आणि हॅन्सल असं तीन आम्हाला उद्योग देणारे उद्योगपती अमेरिकेतून येणार आहेत. त्यांचे आगमन ऑलरेडी मुंबईमध्ये झालेले आहे. काल आम्ही गोसोर्सचे आठवा ॲन्युअल डे होता, त्या त्याच्यासाठी आम्ही त्यांचे स्वागतसुद्धा करून आलो. मी आणि ऐश्वर्या गेलो होतो संतोष कानसेचं कार्यक्रमासाठी आणि उद्या ते सकाळी सावंतवाडीला येणार आहेत.
अकरा वाजता त्यांचे हस्ते आपण नवीन ह्याचं अनावरण करून संध्याकाळी आमचं मान्यवरांचे हस्ते दीपप्रज्वलन करून आपण उद्घाटन समारंभ उद्या करत आहोत. यासाठी मला एवढंच सांगायचं आहे की आपलं मुलांनी सावंतवाडीसारखे ठिकाणी एक छोटंसं आपण उद्योग चालू केलेले आहे. इथे आपलं इंटरव्ह्यू असणार आहे पुढचं आपलं साठ भरती करण्यासाठी. त्या इंटरव्ह्यूचे क्रायटेरिया काय असणार आमची ऐश्वर्या सांगेलच तुम्हाला. आणि मला आनंदाची गोष्ट वाटतं अजूनही हे वाढतं वा वाढावं आणि भरपूर करायचं एक इच्छा आहे, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छिते.
इंटरव्ह्यू घ्यायचा.
इंटरव्ह्यू म्हणजे आमच्याकडे ऑलरेडी आलेली फाईल्स आहेत, आम्ही त्यांना आम्ही होल्डवर ठेवलं. म्हणजे आमच्याकडे ते तेव्हा म्हणजे मागचं एकच सव्वा महिन्यातच हे उभी केली आम्ही. त्याच्या आधी आलेले आमच्याकडे जवळजवळ पन्नास एक इंटरव्ह्यू घेतलेले मुलांचे आहे, पण त्यांना आम्ही काही शब्द दिला नाही आहे. पण आता आम्हाला कळलं की खाली आम्ही घेतलं ना तेव्हा आपलं थोडंसं इंग्लिशचं प्रॉब्लेम जास्ती होतो आहे. म्हणजे आमचं नाईट शिफ्ट असते रात्री आठ ते सकाळी पाच साडेपाचपर्यंत, म्हणजे डायरेक्टली यू एस एला बोलावं लागतं ना, त्याच्यामुळे ट्रेनिंग आम्ही चांगलं दिलं.
कनेक्ट.
आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे की इथलं ट्रेनर आहे, तिला काल हे संतोष कानसेचे वडील आहेत, तिकडे त्याला अवॉर्ड मिळाले की वर्षाच्या अप्रतिम उत्कृष्ट ट्रेनर म्हणून.
अच्छा.
म्हणजे सेटअप पूर्ण आपण केलं तरी त्याला एवढं चाळीस मुलांना आणि आता साठ मुलं म्हणजे शंभर मुलांना बिझनेसचे सोर्स पाहिजे. So that is totally provided by Santosh Kanse. So thank him very much म्हणून मी खूप त्यांचे आभार व्यक्त करते. ते वर्षातून पाच सहा महिने अमेरिकेला जातात आणि तिथून आता डेरिक डेव्हिड हॅन्सलसारखे आहेत, त्याचं तिथे टीम आहे, त्यांनी एक विश्वास दाखवला की एवढं आपलं फाईल्स ॲक्युरेटली केलं जातं प्रोसेसिंग, त्याच्यावर त्याला बिझनेस मिळतो. हे असं आम्हाला रिलेशन आहे, त्याच्यामुळे आपण रोजगार देऊ शकतो. हे पण एक इंटर रिलेटेड रिले आहे विषय. सगळे शिक्षण कन्नडमध्ये झालं, पण मी कधी महाराष्ट्रात लग्न करून पंच्याण्णवमध्ये आले, मला मराठी शिकावं लागलं, बरोबर ना. आता हे तुम्ही ग्लोब बघतात, आता एवढी टेक्नॉलॉजी वाढलेली आहे की जग एवढी छोटं आणि जवळचे झालेली आहे. मराठीला आपण खूप प्रेम करावं, मातृभाषा आहे ते मातृभाषाच राहणार आहे, त्याला आपण प्रेम करायचं त्याला ऑप्शन नाही आहे. आणि ते मातीसारखी गरज आहे, तसंच मातृभाषेची गरज आहे. Along with that we have to learn English must. आता आम्ही पाच सहा देश फिरून आलो, सिंगापूर, दुबई बिबई वगैरे, म्हणजे एक नॉलेज म्हणून गेलो. आणि तेव्हा काय होतं, आपल्याला मराठी येतं म्हणून आपण कम्युनिकेट करू शकत नाही ना. बाहेरच्या जगात आपलं मुलांचं एक अस्तित्व निर्माण करायचं असतील, आपल्याला ते भाषेसोबत दुसऱ्या भाषासुद्धा शिकण्याची गरज आहे, असं मला सांगायचं आहे.